नमस्कार, मी उज्ज्वला. आपल्या घरात काही छोटी मोठी पूजा असेल किंवा छोटा मोठा कार्यक्रम असेल तर आपण प्रसाद करतो. त्यात विशेषतः रव्याचा प्रसादाचा शिरा करतो. आज मी या ठिकाणी तीच रेसिपी दाखवलेली आहे. सव्वा वाटीच्या प्रमाणामध्ये हा अगदी मऊ लुसलुशीत तोंडात टाकताच विरघळणारा प्रसादाचा शिरा केला आहे. चला तर मग झटपट ही रेसिपी बघूया, वेळ न घालवता. आणि रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका प्लीज. मी या ठिकाणी सर्व साहित्य मांडून घेतलेले आहे आणि सर्व वाट्या एकाच मापाच्या आहे, बघू शकता. सव्वा वाटी घेतलेला आहे, म्हणजे एक मोठी वाटी आणि दुसरी जी छोटी वाटी घेतलेली आहे ते पाव वाटी. आता तुम्ही एकाच वाटीने माप मोजून घेऊ शकता, फक्त मला इथे दाखवायला सोपे जावे म्हणून मी या छोट्या वाटीमध्ये काढून घेतलेले आहे. या ठिकाणी मी सव्वा वाटी हा बारीक रवा घेतलेला आहे, एकदम झिरो पॉईंटचा रवा घ्यायचा आहे प्रसादाच्या शिऱ्यासाठी. सव्वा वाटी रवा, सव्वा वाटी साखर घेतली आणि सव्वा वाटीच गावरान तूप म्हणजे देशी तूप घेतलेले आहे. आता एवढे तूप तुम्हाला वापरायचे नसल्यास कमीसुद्धा वापरू शकता, हे मी पुढे सांगितलेलेच आहे. एक जाड बुडाची कढई गॅसवर गरम करायला ठेवून दिली, त्यामध्ये तूप टाकून घेते. जी मोठी वाटी भरून तूप घेतलेले होते त्यातले अर्धे वाटीला थोडेसे शिल्लकचे तूप टाकून दिले. आता हे तूप गरम होत आहे तोपर्यंत बाकीची तयारी करून घेऊ. प्रसादाच्या शिऱ्यामध्ये महत्त्वाचा भाग असतो तो म्हणजे त्यामध्ये टाकण्यात आलेले पाणी किंवा दूध. या ठिकाणी मी दूध आणि पाणी दोन्ही मिक्स घेणार आहे. तुम्ही फक्त दूध वापरू शकता किंवा फक्त पाणीही वापरू शकता. आता हे किती टाकायचे, सव्वा वाटी रवा घेतलेला आहे तर त्याच्यात तीन पट आपल्याला हे दूध किंवा पाणी घ्यायचे. मी या ठिकाणी दोन वाटी भरून दूध घेतले आणि त्यानंतर तिसरी वाटी अर्धी वाटी दूध अर्धी वाटी पाणी मिक्स केले आणि ज्या छोट्या वाट्या घेतलेल्या होत्या त्या तीन वाट्या भरून मी आता पाणी घेते. या ठिकाणी तुम्ही फक्त पाणी किंवा फक्त दूधही घेऊ शकता. आणि आपल्याला पाक वगैरे करायचा नाही आहे, फक्त हे दूध आणि पाणी जे आहे गरम करायला ठेवून द्यायचे बाजूच्या गॅसवरती. या ठिकाणी मीडियम गॅसवरती तूप चांगले गरम झाले. तूप गरम झाले आहे की नाही त्या पाहण्यासाठी त्यामध्ये चिमूटभर रवा टाकून द्यायचा. बघा तूप छान असे गरम झाले की त्यानंतर त्यामध्ये जो रवा घेतलेला आहे सव्वा वाटी तो टाकून द्यायचा. तूप चांगले गरम झाल्यानंतरच त्यामध्ये रवा टाकायचा, म्हणजे छान असा रव्याचा जो दाणा आहे तो दाणा दाणा मोकळा होतो आणि फुलून येतो छान, त्यामुळे प्रसाद खूप मस्त होतो. हे नेहमी लक्षात ठेवावे. आता मीडियम गॅसवरती हा रवा छान असा भाजून घ्यायचा आहे. बघू शकता सर्व तूप जे आहे रव्याने शोषून घेतले. आता यातून तूप रिलीज होईपर्यंत आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे आणि मीडियम गॅसवरच भाजायचा. कढई जाड बुडायची आहे त्यामुळे एकदम कमी गॅसही करायचा नाही आणि फुल गॅसही करायचा नाही. हे बघा चार एक मिनिटामध्ये रवा छान असा भाजला गेलेला आहे, म्हणजे पूर्णपणे भाजलेला नाही आहे, सत्तर एक टक्केच भाजला गेलेला आहे. अजूनही आपल्याला याला भाजायचा आहे आणि तूप सोडायला सुरुवात केलेली आहे, पतला झालेला आहे बराचसा. आता यामध्ये आपल्याला बाकीचे पदार्थ टाकायचे. प्रसादाच्या शिऱ्याची चव एकदम छान आणि मस्त येण्यासाठी त्यामध्ये टाकून घ्यायचे दोन चमचे भरून बेसन पीठ. पोहे खायचे जे दोन चमचे असतात ते टाकून घ्यायचे. त्यासोबतच यामध्ये मी पाच सहा काजूचे असे मोठाले तुकडे करून घेतले, बदामचे घेत तुकडे केलेले पाच सहा आणि मनुके टाकलेले आहे, ते यामध्ये ह्याच वेळेस टाकून द्यायचे. आता गॅस एकदम कमी करायचा, आतापर्यंत मीडियम गॅस होता, आता एकदम कमी करायचा आणि बेसन पीठ, बदाम, काजू, मनुके ह्या रव्यासोबत भाजून घ्यायचे.
आता आपल्याला कमी गॅसवर जवळपास तीन एक मिनटं हे सर्व पदार्थ भाजून घ्यायचे. आता काही कारणामुळे तुम्हाला जर बेसन पीठ चालत नसेल किंवा आवडत नसेल तर तुम्ही दोन चमचे गव्हाचे पीठही त्यामध्ये टाकू शकता. गव्हाच्या पिठामुळे खूप छान आणि मस्त चव येते या शिऱ्याला. नक्की करून बघा एक वेळेस आणि आवडलं तर नक्की लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगायला विसरू नका मात्र. आता माझ्याकडे फक्त बदाम, काजू आणि मनुके होते म्हणून मी तेवढेच टाकले. तुमच्याकडं पिस्ता, चारोळी आणखी नाही ड्रायफ्रूट असेल तर तुम्ही ते त्यामध्ये टाकू शकता तुमच्या आवडीनुसार. हे बघा कलर चेंज झालेला आहे, एकदम छान आणि मस्त हा रवा भाजला गेलेला आहे. सुगंधही खूप छान आणि मस्त येऊ लागला. आता यामध्ये टाकून घ्यायचे ते म्हणजे दूध. हे बघा छान असं उकळलेलं होतं. आता मी गॅस कमी केला. दूध किंवा पाणी शिऱ्यामध्ये नेहमी गरमच टाकायचे, थंड टाकायचे नाही. थंड टाकल्यामुळे चिकटपणा येतो. आता यामध्ये एक ते दीड चमचा तूप टाकून घ्यायचे. आता तुम्हाला तूप कमी कमी वापरायचे असेल तर रवा भाजतानाही कमी टाकू शकता, या ठिकाणी फक्त एक चमचा टाकू शकता. मी पिवळा कलर पाण्यामध्ये मिक्स करून घेतला होता, तोही त्यात टाकून दिला. आता तुम्हाला कलर जर टाकायचा नसल्यास स्किपही करू शकता किंवा केसरीच्या काड्या असेल तर त्याही दुधात मिक्स करून टाकू शकता. रवा छान आणि मस्त भाजलेला आहे. अशा गरम गरम रव्यामध्ये गरम गरम दूध आणि पाणी टाकून द्यायचे, त्यामुळं दाणा दाणा अगदी मोकळा होतो, फुलून येतो आणि मऊ लुसलुशीत असा आपला हा शिरा तयार होतो. ते गरम गरम टाकून दिले की त्यानंतर मिक्स करायला सुरुवात करायची आणि फार वेळ लागत नाही रव्याला पाणी शोषून घ्यायला किंवा दूध शोषून घ्यायला. दीड ते दोन मिनिटांमध्ये सर्व हे दूध आणि पाणी रवा शोषून घेतो. गॅस मात्र एकदम कमीच ठेवायचा, मीडियम किंवा फुल जर केला तर हे गरम गरम मिश्रण हातावर उडायची भीती असते. हे बघा दीड ते दोन मिनिटांमध्येच रव्याने पूर्णपणे पाणी आणि दूध शोषून घेतले, फार वेळ लागत नाही. आणि चकाकी बघू शकता किती छान आणि मस्त आलेली आहे. तरीसुद्धा जे उरलेले तूप होते एक दीड चमचा ते मी आता टाकून देते. ह्या स्टेजला थोडेसे तूप आणखीन टाकले की खूप छान आणि मस्त शिऱ्याला चकाकी येते. आता तुम्हाला जास्त तूप वापरायचे नसल्यास तुम्ही या वेळेला तूप टाकू टाकले नाही तरीसुद्धा चालते. मी मात्र आता हे उरलेले होते तर टाकून दिले. आता यामध्ये टाकायची ती म्हणजे साखर. जी सव्वा वाटी साखर होती ती पूर्ण साखर आता यामध्ये टाकून द्यायची. आता तुम्ही अति गोड खात असाल तर थोडीशी शिल्लक घेऊ शकता, पण एवढ्या साखरेनेच खूप छान आणि मस्त हा शिरा तयार होतो. गॅस मिडियम करून घेते आणि छान असं हे मिक्स करून घेते. आता साखरेचा पाक तयार होतो. एक ते दीड मिनिटामध्येच मिडियम गॅसवरती साखर विरघळली आणि रवा पतला झालेला आहे, बघू शकता. आता या रव्याच्या प्रत्येक दाण्यामध्ये जी साखरेचा पाक आहे तो जाण्यासाठी यावरती आता झाकण ठेवून द्यायचे. गॅस एकदम कमी करायचा आणि झाकण ठेवून द्यायचे, म्हणजे आतपर्यंत छान असा गोडवा जातो आणि प्रसादाचा शिरा खूप छान आणि मस्त होतो. हे बघा फक्त एक मिनिटभर मी एकदम कमी गॅसवरती झाकण ठेवून शिजवून घेतले. बघू शकता आजूबाजूला तूप सोडायला सुरुवात केलेली आहे प्रस रव्याने, म्हणजे एकदम छान आणि मस्त असा प्रसादाचा शिरा तयार झालेला आहे. त्याचे लक्षण म्हणू शकतो आपण. बघू शकता दिसायलाही किती छान आणि मस्त आणि चव तर खूप छान आणि मस्त लागते.
हे बघा, अगदी ते स्पॅच्युलाला राहत नाही, त्यावरून निघून जात आहे, म्हणजे छान असा तयार झालेला आहे. सर्वात शेवटी त्यामध्ये विलायची पावडर टाकून देते. विलायची आणि साखर मी मिक्सरमध्ये बारीक करून काढून ठेवलेली आहे, त्यातलीच अर्धा चमचा विलायची पावडर यात टाकून दिली. हे बघा, मऊ लुसलुशीत अगदी तोंडात टाकताच विरघळणारा प्रसादाचा शिरा तयार झालेला आहे. आणि हा शिरा करण्यासाठी आपण फक्त एक वाटी तूप वापरले, जे वरचे पाव वाटी तूप होते ते अजिबात वापरलेले नाही. आता तुम्हाला हे टाकायचे असल्यास तुम्ही या स्टेजला हे टाकू शकता आणि मिक्स करून घेऊ शकता, पण अजिबात टाकायची गरज वाटत नाही आहे मला, कारण त्यामध्ये ऑलरेडी तूप भरपूर आहे, बघू शकता तुम्ही. आता तुम्हाला याहीपेक्षा म्हणजे जे एक वाटी तूप वापरले त्याहीपेक्षा कमी वापरायचे असेल तर सुरुवातीला रवा भाजताना कमी टाकू शकता आणि दुधात मी दोन चमचे टाकले तेव्हा एक चमचा टाकून घेऊ शकता. एकदम कमी तुपातही असा प्रसादाचा शिरा तुम्ही करू शकता. स्पॅच्युलाला बिलकुल चिटकत नाही आहे. मी एका वाटीत काढून घेते पळीने, तर पळीलासुद्धा तो चिटकत नाही आणि पटकन निघून येतो. म्हणजे मऊ आणि लुसलुशीत अगदी तोंडात टाकताच विरघळणारा हा प्रसादाचा शिरा झालेला आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली तर लाईक करा, तुमच्या जवळच्यांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. आणि नक्की एक वेळा करा असा प्रसादाचा शिरा, काही कार्यक्रम असेल तेव्हा करा किंवा खाण्यासाठी तर नक्कीच करा. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.